आपण एरिया बघितला पुण्याचा, तर पुण्याच्या एरियाच्या मानाने जे रस्त्याची नेटवर्क असायला पाहिजे ते थोडं कमी आहे.
हं. हं.
कमी म्हणजे बरंच कमी आहे. खरं तर वर्ल्ड स्टँडर्डप्रमाणे साधारण पंधरा टक्के एरिया हा रस्त्याच्या खाली असायला पाहिजे.
हं, हं. अच्छा.
पुण्यामध्ये तो सहा टक्क्याच्या आसपास, सहा निम्म्यापेक्षाही कमी आहे.
सहा टक्के म्हणजे निम्म्यापेक्षा पण कमी.
आणि मग टू व्हीलरची संख्या पुण्यामध्ये साधारण सत्तर टक्क्याच्या आसपास आहे. So two wheeler plus auto हे दोन्ही जर पकडले तर पंच्याहत्तर टक्के पुण्यातली वाहनं हे या दोन कॅटेगरीमधले आहेत. आणि मग राहिलेल्या पंचवीस टक्केमध्ये इतर सर्व वाहनं येतात.
हं, हं, हं.
आता या सगळ्या मिक्समुळं काय होतं की एकतर वाहतुकीची बेशिस्त होतीच, पण त्याच्यामुळं वाहतुकीची कोंडीसुद्धा होती.
हं.
आपण सायंटिफिक टर्ममध्ये जर म्हणायला गेलं ना, तर आम्ही पुण्यामध्ये सध्या तेहतीस महत्त्वाचे रस्ते आयडेंटिफाय केलेत.
अच्छा.
आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, एक ट्रॅफिक इंजिनिअरिंगमध्ये कन्सेप्ट आहे व्हेकल टू कॅपॅसिटी, म्हणजे एक कुठल्याही रस्त्याची व्ही सी रेशिओ असतो, व्हेकल टू कॅपॅसिटी रेशिओ, हा वन असणं म्हणजे कंजेशनचं हे एक चांगलं ग्राउंड असतं. म्हणजे त्या रस्त्याची कॅपॅसिटी उदाहरणार्थ पाच हजार आहे तर त्याच्यावर पाच हजार वाहनं जात आहेत, तो रेशिओ हा वन होतो.
हं. हं.
दुर्दैवानं पुण्यातल्या एकोणीस रस्त्यांचा व्ही सी रेशिओ हा एकपेक्षा जास्ती आहे, म्हणजे जिथे कॅपॅसिटीपेक्षा जास्ती वाहनं त्या रस्त्यावरून जातात आणि मग त्याच्यामुळं वाहतूक कोंडी ही वारंवार पुण्यामध्ये होती.
हं.